नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की मनोज जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा लढा उभा केला आणि ते लढ्याचा मार्ग उपोषणाचा होता आणि उपोषणाच्या मार्गातच लोकसभेची निवडणूक आली आणि त्याच आचारसंहितेमुळे उपोषणाचा मार्ग हा मनोज जरांगे पाटलांना स्थगित करावा लागला. तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी आता राज्य सरकारला 4 जूनचा इशारा दिला, पण 4 जूनच्या इशाऱ्याला सुद्धा या ठिकाणी प्रशासनाने परवानगी नाकारली आणि त्याचं कारण दिलं की या ठिकाणी आचारसंहितेचा भंग होईल आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी प्रशासनाचा आदर केला आणि त्यांनी 4 जूनची तारीख पुढे ढकलली आणि 4 जूनची तारीख पुढे ढकलून ही 8 जूनची तारीख दिली. मग 8 जूनच्या तारखेला सुद्धा या ठिकाणी प्रशासनाने परवानगी का नाकारली? तर मनोज jarangepatil स्पष्ट बोलून दाखवतायत की या ठिकाणी मराठा समाजाचा महत्त्वाचा जो लढा उभा केला त्याच्यातून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना वेगळं किंवा फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. मनोज जरांगे पाटलांचा महत्त्वाचा मार्ग उपोषणाचा आहे आणि तोच उपोषणाचा मार्ग बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे का? अशा प्रकारचा विरोध करून काय मिळणार आहे? त्यांनी हा लढा उभा केला स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर समाजातील गोरगरीब लेकरांच्या हितासाठी उभा केला. हाच इतर विरोधकांच्या डोळ्यात खुपताना दिसतोय का? या ठिकाणी मराठा समाजातील लोकांनी एकत्रितरित्या लोकसभेमध्ये विरोधकांचा कशा प्रकारे पराभव केला हेच लोकांच्या डोळ्यात सध्या खुपतंय का? मग एवढं तरी लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज jarangepatil तर स्पष्ट बोलून दाखवतायत की या ठिकाणी लोकसभेमध्ये जशा प्रकारचा पराभव झाला त्याच प्रकारचा पराभव विधानसभेत जर करायचा नसेल तर या ठिकाणी मराठा समाजाची जी मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी निर्णय द्याला. म्हणजेच कोणती मागणी? सगळे सोयऱ्याच्या महत्त्वाच्या अंमलबजावणीचा निर्णय द्या, मराठा हा कुणबी आहे हा निर्णय द्या. जर निर्णय दिला तर उपोषण होणार नाही, विधानसभेची निवडणूक लढवणार नाही, अशा प्रकारचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी या अगोदर सुद्धा दिला. पण आता बघितलं सोशल मीडियावर मनोज jarangepatil 8 जूनला अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसतायत आणि त्याच्यामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी प्रत्येक गाव पातळीवरून लोकांचा पाठिंबा त्यांना जातोय. म्हणजे या ठिकाणी गाव पातळीवरून लोक त्या ठिकाणी जाताना दिसतायत. हे जर तुम्हाला कळत नसेल, अजून जर डोळे उघडले नसतील तर मनोज jarangepatil बोलून दाखवतायत, जर परवानगी नाकारली आणि त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आला आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलावर गुन्हा दाखल झाला, जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न झाला, तरी सुद्धा मनोज jarangepatil बोलून दाखवतायत की जेलमध्ये सुद्धा मी परत उपोषण करणार आणि या ठिकाणी मराठा समाजाची सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण करणार म्हणजे करणारच, अशा प्रकारचा इशारा दिलाय. मग राज्य सरकारने सुद्धा ओळखून सोडायला पाहिजे की मनोज jarangepatil राजकीय हेतूने लढत नाहीयेत तर सामाजिक कल्याणासाठी लढतायत. मग मेन महत्त्वाचा मुद्दा येतोय, परवानगी का नाकारली? परवानगी 2-3 कारणं दाखवले जात आहेत की अंतरवाली सराटी या ठिकाणी लोकांनी निवेदन दिले म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांनी उपोषण करू नये. दुसरी गोष्ट सांगितली जाते की मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केल्यावर जातीवाद निर्माण होईल, सामाजिक तेढ निर्माण होईल, अशा प्रकारचे कारण देऊन तुम्ही परवानगी नाकारली. तर एक प्रश्न आहे तुम्हाला की या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीत माधव नावाचा पॅटर्न कोणी राबवला? माधव नावाचा पॅटर्न राबवल्यानंतर जातीवाद होत नाही का? सामाजिक तेढ निर्माण होत नाही का? म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केल्यावरच सामाजिक तेढ निर्माण होतो का? जातीय तेढ निर्माण होतो का? मग अशा प्रकारचे प्रश्न लोकांना विचारण्यास मुभा मिळते. मग या ठिकाणी राज्य सरकारने ओळखायला पाहिजे की या ठिकाणी मनोज jarangepatil लढले म्हणजे जातीय तेढ निर्माण झाला आणि आपण लोकसभेत प्रचार केला ते म्हणजे वाहवा झाली. अशा प्रकारचे प्रश्न लोक सध्या विचारतायत. तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत विरोध केला नाही, लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग केला नाही, त्यांनी या ठिकाणी संविधानाचा सुद्धा आदर केला, कायद्याचा सुद्धा आदर केला. अजून सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी इतर सामाजिक तेढ निर्माण होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा अपशब्द बोलले नाहीत, कुठल्याही जातीच्या विरोधात बोलले नाहीत. या ठिकाणी जातीवाद कधी होत असतो? ज्यावेळेस एखादा व्यक्ती इतर जातींच्या विरोधात शब्द बोलत असतो. पण मनोज जरांगे पाटलांनी तर कुठल्याही जातीबद्दल बोलून दाखवलं नाही, पण तरी सुद्धा या ठिकाणी विरोधक त्यांच्या नावावर जातीवादाचा ठपका लावून हे महत्त्वाचं उपोषण, हे महत्त्वाचं आंदोलन मोडकळीस आणण्याचा प्रयत्न, मोडकळीस आणण्याचं षडयंत्र रचल्या जाते. हे लोकांच्या लक्षात आलंय, पण राज्य सरकारच्या लक्षात का येत नाही हा महत्त्वाचा प्रश्न मनोज जरांगे पाटलांचा आहे. मग एवढं तरी लक्षात घ्यायला पाहिजे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे सध्या विजयी उमेदवार आहेत त्या विजयी उमेदवारांच्या तोंडातून सुद्धा मनोज जरांगे पाटलांचंच का नाव निघतंय? त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे या ठिकाणी आमचा विजय प्राप्त झाला. मग या ठिकाणी विजयी उमेदवारांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे, तुमचा विजय जर मनोज जरांगे पाटलांच्या वक्तव्यामुळे, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे झाला असेल तर या ठिकाणी सहकार्य करणं तितकंच काळाची गरज आहे. नाही तर लोकसभेत विजय प्राप्त पण विधानसभेमध्ये पराभव होऊ शकतो. मनोज जरांगे पाटलांनी तर आतापर्यंत एकाच शब्द वापरला आहे, जे कोणी मराठा समाजातील सगळे स्वैराच्या अंमलबजावणीच्या निर्णयास विरोध करेल मग ते कोणतीही निवडणूक असे त्या निवडणुकीमध्ये पाडा. पण मनोज जरांगे पाटलांनी एक अजून गोष्ट बोलून दाखवली, जर या सगळे स्वैराचा निर्णय लागला, सगळे स्वैराची अंमलबजावणी झाली तर हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पराभव स्वीकारावा लागणार नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट बोलून दाखवलं, माझा राजकारण हा मार्ग नाही, माझा महत्त्वाचा मार्ग आहे मराठा समाजाला न्याय मिळवून देणं. हा न्याय मिळवून देण्यासाठी माझा उपोषणाचा मार्ग मी सोडणार नाही. जर तुम्ही मला जेलमध्ये टाकणार असाल तरी सुद्धा मी त्या ठिकाणी उपोषण करणारच आहे आणि ही मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार आहे. एवढं बोलून सुद्धा मनोज jarangepatil या ठिकाणी थांबत नसतील तर राज्य सरकारने कुठल्याही प्रकारचा चुकीचा निर्णय घेऊन मागच्यासारखा प्रसंग ओढून घेऊ नये, कारण मागच्यासारखा कार्यक्रम झाला तर या ठिकाणी लोकांमध्ये जास्त प्रमाणात तुमच्याबद्दलचा विरोध वाढेल. म्हणून या ठिकाणी लोकांच्या मनातला द्वेष काढायचा असेल तर या निर्णयासाठी कुठंतरी ठोस तुम्हाला पावलं उचलावे लागतील आणि याच्या निर्णयाबद्दल काहीतरी घोषणा करावी लागेल, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा मार्ग थांबेल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय सामाजिक तेढ निर्माण होते, जातीय तेढ निर्माण होते, कोण करते? manojjarangepatil. मनोज जरांगे पाटलांनी तर उपोषणाच्या अंतर्गत कुठल्याही समाजाबद्दल काहीही भ्र शब्द काढला नाही. ते तर म्हणतायत की गावगाड्यामध्ये ओबीसी प्रवर्गातील व्यक्ती असो, इतर समाजातील व्यक्ती असो, हे सगळे आमचे भाऊबंधू आहेत, एकमेकांसोबत आमचं काम पडते. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत सर्व समाजातील पाठिंबा तुम्हाला दिसून आला असेल. एकट्या समाजातून या ठिकाणी पाठिंबा दिसून नाही आला, प्रत्येक समाजातील, मग त्याच्यामध्ये धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर सर्व समाज असतील, त्या सर्व समाजातील व्यक्तींनी तुम्हाला या लोकसभेच्या निवडणुकीत कशा प्रकारे विरोध दर्शवला हे दिसला असेल. म्हणून मनोज jarangepatil बोलून दाखवतायत की मी कुठल्याही प्रकारच्या समाजातील व्यक्तींच्या विरोधात बोलत नाही किंवा जातीच्या विरोधात बोलत नाहीये, तर समाजासाठी महत्त्वाची जी मागणी आहे, समाजातील गोरगरीब लेकरांचा कल्याण होणारी जी मागणी आहे, त्या मागणीसाठी मी उपोषण करतोय. उपोषणाचा मार्ग मी कदापिही सोडणार नाही. जर तुम्ही मला जेलमध्ये टाकाल तिथंही उपोषण करणार आणि ही मागणी पूर्णच करणार. म्हणून 8 जूनचा उपोषणाचा मार्ग त्यांनी उभा केलाय आणि 8 जूनला ते उपोषण करणारच आहेत, अशा प्रकारे ठामपणे त्यांनी वक्तव्य केलं आहे. मग या ठिकाणी 8 जूनला आंतरवाली सराटी या ठिकाणी ते उपोषणाला बसतील आणि लोकांचा पाठिंबा जर तुम्ही बघितला असेल सोशल मीडियावर, त्या ठिकाणी जाण्यासाठी सुरुवात सुद्धा झाली आहे. म्हणून लोकांचा पाठिंबा का आहे जर कोणाला प्रश्न पडला असेल तर एका वाक्यात सांगतोय की मनोज jarangepatil राजकीय स्वार्थापोटी आतापर्यंत लढले नाही, पण सामाजिक कल्याणासाठी त्यांचा लढा चालूच आहे आणि पूर्ण होईपर्यंत लढा थांबणार नाही, अशा प्रकारचं स्पष्ट वक्तव्य त्यांनी या अगोदर केलं होतं आणि ते वाक्य कुठंतरी खरं होताना दिसतंय, कारण त्यांनी कुठल्याही प्रकारचा मार्ग बदलला नाही. त्यांचं उपोषण चालूच आहे, मागणी पूर्ण झाली, उपोषण बंद. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे विधानसभेचा पाऊल उचलणार नाहीत. हे एवढं बोलण्याची गरज का आहे? कारण काही लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण होत आहेत की मनोज jarangepatil जातीय तेढ निर्माण करतायत का, सामाजिक तेढ निर्माण करतायत का. त्या लोकांना सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत सामाजिक तेढ निर्माण केलाच नाही, पण या ठिकाणी राजकीय व्यक्ती ते तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना असं वाटलं की या ठिकाणी एखादा प्रवर्ग माझ्या बाजूला आला म्हणजे माझा विजय प्राप्त होतो की काय. पण तशा प्रकारचा पराभव, तशा प्रकारचा परिणाम या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीत दिसला नाही, कारण बहुसंख्य लोकांचा पाठिंबा कोणाच्या पाठीमागे आहे ह्या लोकसभेच्या निवडणुकीत दिसला असेल.
तशा प्रकारचा परिणाम विधानसभेत होऊ नये याची सुद्धा काळजी सत्तेतील व्यक्तींनी घ्यावे आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे लक्ष द्यावे आणि काहीतरी ठोस पाऊल उचलावा आणि निर्णय घ्यावा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचं उपोषणही थांबेल आणि विधानसभेचा जो महत्त्वाचा मार्ग आहे तो सुद्धा तुमचा मोकळा होईल. कारण मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं, जर सगळे सोयऱ्याचा निर्णय दिला, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली तर हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन विजयाची मशाल पेटवतील किंवा विजयाचा उत्सव साजरा करतील. एवढाच बोलतो आणि थांबतो, पण एवढं लक्षात ठेवा की मनोज jarangepatil निस्वार्थपणे सामाजिक हितासाठी लढतायत, कुठल्याही प्रकारचा जातीयवाद न करता. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.